मी मागच्या दोन वर्षापासून हा खेळ खेळतीये आणि सध्या इथे प्रॅक्टिस करणं खूप अवघड झालंय, कारण इकडे बर्फाचं नाहीच, मग आता एखादा असं सरफेस बघावा लागतो जो प्लेन आहे, कोबा वगैरे, त्याच्यावर आम्ही प्रॅक्टिस तर करतो, पण तिकडे जाऊन ती प्रॅक्टिस अर्धीच अशी असते, कारण इकडे आम्ही खूप जोर लावतो आणि तिकडे असं लाईक खूप कमी लावावा लागतो जोर. आणि मला प्रॅक्टिसमध्ये सर खूप मदत करताय, लाईक आधीपासूनच सरांमुळेच ह्या गेममुळे मध्ये आली आहे मी, सरांमुळेच ह्या गेममध्ये सगळंच होतंय आता. <laughs> प्रॅक्टिस पण तेच घेत आहे, तर thank you.
रोज कशी प्रॅक्टिस, किती प्रॅक्टिस?
रोज दोन ते तीन तास प्रॅक्टिस करते मी मिनिमम. हां.
अ, मेधावी फुटाणे हिचं अ, जागतिक आईसस्टॉक स्पर्धेसाठी निवड झालेली आहे आणि ती जी मराठवाड्यामधली पहिली मुलगी, तसं महाराष्ट्रामधून ज्युनियर खेळाडूमध्ये ही पहिली मुलगी आहे की जी भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. तसेच ज्युनियर गटामध्ये या स्पर्धेत सहभागी होणारी ही भारताची एकमेव मुलगी आहे. हिला भविष्यातील स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा. हा जो खेळ आहे हा बेसिकली विंटर स्पोर्ट्समध्ये इन्क्लूड केला जातो. ह्याच्यामध्ये जे वातावरण असतं हे मायनस जे ग्राउंड असतं हे मायनस दहा मायनस पाच या डिग्रीवर सेट केलं जातं आणि ह्याच्यामध्ये जे खेळ असतो याच्यामध्ये टार्गेट, डिस्टन्स आणि टीम इव्हेंट असे तीन वेगवेगळे गेम्स असतात. हा गेम जरी दिसायला सोपा असला तरी हा खेळ अतिशय अवघड आहे, कारण की मायनस दहावरती जवळपास ते जे स्टॉकचं वजन असते सात ते आठ किलो असतं. त्याच्यावरून एक एक्झॅक्ट जे अं, तुमचा निशाणा आहे तो लावणं योग्य आहे, लावणं फार अवघड असतं, तर त्यामुळे तो गेम थोडासा अवघड आहे. मेधावी ही मागच्या दोन वर्षापासून या खेळाचा बा भाग घेत आहे. तिने राष्ट्रीय पातळीवरती याच्यामध्ये वेग वेगवेगळ्या याच्यामध्ये पदक पण जिंकले आहेत आणि यंदा जी राष्ट् सिनियर स्पर्धेमध्ये, विशेष म्हणजे ज्युनियरची खेळाडूंसुद्धा तिने सिनियर स्पर्धेमध्ये सहभागी नोंदवला आणि एक रजत पदक आणि कांस्य पदकाची तिने कामगिरी केलेली आहे.